छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
फाउंडेशनचे जे शिवकालीन शस्त्र प्रदर्शन ते या ठिकाणी आयोजित केलेलं आहे की ह्या संग्रहालयामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून एक एक वस्तू जमा करून आपण या सर्व साहित्य या ठिकाणी जमवलेले आहे. तर याच्यात आपण सुरुवातीला जे आकाराने मोठे जे आहे भाले, भाल्यांपासून सुरुवात करायचं. भाल्यांचे मुख्य चार प्रकार आपण या ठिकाणी ठेवले आहे. विटा, गजकुंत, अश्वकुंत आणि पदकुंत. पदकुंत म्हणजे जे इकडे दांड्याने पण असे सुंदर नक्षी काम केलेलं आपल्याला बघायचं, ते पुरातन काम आहे हे आपल्याला याच्यावर लक्षात येतं. त्याचा भाला, याची जी नस आहे आपल्याला ती नस बघायला साऊथ इंडियन स्क्वेअर पण आपण त्या ठिकाणी लावलेले आहे. कुऱ्हाडींचे मुख्य दोन प्रकार आहेत, एक आपल्याला बाह्य वक्र आणि एक अंतर. अतिशय सुंदर मोठे म्हणजे येथे हत्तीचे पाय कापण्यासाठी याचा उपयोग व्हायचा, बळी देण्यात त्याचा आपण मराठ्यांच्या तलवारी अशाच प्रकारच्या होत्या. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी जो एक चेंजेस करून घेतला की बोटाच्या संरक्षणासाठी पराजवाय या ठिकाणी आपण तीन प्रकारच्या तलवारी ठेवलेल्या आहेत. समशेर, सोसनपट्टा आणि कत्ती. समशेर जे अतिशय वक्र, सोसनपट्टा झिगझॅग, या तलवारीला दोन ठिकाणी टर्न झालेला आहे झिगझॅग. या ठिकाणी अँगल चेंज करा, त्या अँगलने घ्या. या ठिकाणी तीन प्रकारच्या तलवारी आपल्याला बघायला मिळत आहेत. राजपूत तलवार तलवार आहे, तसे रजत जडित तलवार म्हणजे हे जे आपल्याला पांढरं दिसतंय त्याच्यात चांदीचं काम केलंय, सिल्वर सिल्वर वर्क आपल्याला या ठिकाणी. तर त्याला नजराणा दिला जायचा, गिफ्ट दिले जायचे. तर अशा प्रकारच्या तलवारी त्यावेळेस या ठिकाणी आपण धोपेचे प्रकार ठेवलेले आहेत. मराठा धोप म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज अशाच प्रकारच्या तलवारी वापरायचे. याला मुल्हेरी मुठही असं म्हटलं जातं. बघा आपल्याला लक्षात येईल, शिवाजी महाराज अशाच प्रकारच्या तलवार. आपण आता तलवारी ज्या बघितल्या, तलवारींच्या संरक्षणासाठी, प्रोटेक्शनासाठी ढाली वापरल्या जायच्या. तर ढाली ज्या ह्या वापरल्या जायच्या या वेगवेगळ्या कातड्यांपासून बनवल्या जायच्या, लोखंडापासून वगैरे. ह्या नंतर तयार झाल्या. पूर्वीच्या काळापासून आहे ना लेदर ही गेंड्याच्या, कारण जो योद्धा होता ते दिसेल की सोन्याचं काम केलेलं होतं त्यावेळेस याच्यामध्ये होतं. याला पकडण्यासाठी हे होतं. बाकीचे जे लेदर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात आपण इतिहासामध्ये बघतो की जे युद्ध झालं होतं, सर्वात लहान मुलापासून मोठ्यापर्यंत जे आठवण येतं म्हणजे वाघनख, अफजल खानाचा वध. तर तो कशा शस्त्राने झाला होता, वाघनख कसे होते, तर आपण या ठिकाणी बघणार आहोत की वाघनख कशा प्रकारचे होते आपल्याला बघायला मिळू शकतं. की या ठिकाणी दोन कडा आहे की अंगठीमध्ये घातल्यानंतर आणि या चार बोटांच्या आत तीन पाकळ्या तयार होतात, तर तीन पाकळ्यांमध्ये ते लपवलं जात होतं. आपलं खरं खरं झालं अंगाला.